मी जवळगाव येथून बोलते. प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की देवेंद्र फडभाऊ, एकनाथ शिंदे भाऊ आणि अजितदादा, की तुम्ही तिघही भाऊ हाव. आज आमच्यावर किती अन्याय होतोय तरी सुद्धा आम्हाला कुणी सुद्धा आमची दिक्कल घेत नाही. आज गरिबावरच का अन्याय होतोय, मोठ्यावर का होत नाही? आज आम्ही 29 तारखेपासून आज कमीत कमी 16 दिवस बसला, तर आज आम्हाला उपाशी मरायची वेळ आलेली आहे. तर आमची देखील का घेत नाही? लाडकी बहीण म्हणून 1500 रुपये देतात, तर त्या 1500 रुपयामध्ये कसा आमचा व्यवसाय भागायचा, आमच्या लेकराचे शिक्षण, आमच्या अडीअडचणी. आज आम्ही 250 रुपयावर लोकांची मजुरी करायची आणि एकरभर गायरान जपून खायचं, तर त्याच्यावर सुद्धा आमच्यासाठी अन्याय होतो की कशामुळं गरिबावरच का अन्याय केला जातो? तर ही प्रशासनानं देखील घ्यावी. आज आम्ही 250 रुपये रोजगार करायचा, आमच्या लेकराचे शिक्षण भागवायचं, आमचं तेल मीठ भागवायचं, कसं भागवायचं आम्ही ह्याच्यामध्ये? तर तिन्ही भाऊ म्हणून हे बहिणीसाठी तिघांनाही ह्या गायरानासाठी आमच्याकडं देखील घ्यावी. आज आदित्य ग्रँड कंपनी ह्या लोकांनी आम्हाला आज आमच्या भरलेल्या ताटामधून आम्ही भरलेल्या ताटात त्यांनी आज माती कालवली आमच्या. तर आम्ही हे कसं खायचं? शिवारात गेलं तर आम्हाला शेत नाही, घरी गेलं तर नावावर जागा नाही. आज गोरगरीब माणसं आम्ही करून खातात, तर मोठे मोठे लोक आमच्यावर अन्याय करतात. ह्याची प्रशासनानं देखील घ्यावी. बहीण म्हणून बहिणीला 1500 रुपये द्यायचे आणि 1500च्या पाठीमागं करोडावर लाखावर करोडावरचे लोक बहिणीसाठी हिसकावून घ्यायला लोक लावावे. ही भावाची काय न्याय आहे का? असले भाऊ म्हणतात का? ह्या भावानं देखील घ्यावी, हीच माझी त्यांना विनंती आहे.
कलेक्टर साहेबाला.
कलेक्टर साहेबापासून मी हात जोडून विनंती करते की आज गोरगरिबासाठी आम्ही आज कित्येक दिवस झाला, आज एक महिना झाला आम्ही लढतो, तर आमचे कुणीच देखील घेत नाही.
बस.
तर आज आम्ही ह्या रानात येऊन आमचं कोण रान बळकावतं की कोण घेतं की, म्हणून आम्ही आमच्या घरून वद वद काम करून हरबड वरबड करून आमच्या पोटाला उपाशी मरून आम्ही इथं रानात येऊन बसतो. तर आज 18 दिवस झाला आम्ही इथं आहोत.
कलेक्टर साहेबांना आमच्या पदरात दोन भाकरी टाकाव्या.
कलेक्टर साहेबाला, मुख्यमंत्री साहेबाला, सगळ्या प्रशासनाला माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की आमच्याकडं एवढी गरिबासाठी आमची देखील घ्यावी. प्रत्यक्षात तुम्ही इथं येऊन बघावे. आमच्या पिका असताना आमच्या पिकामध्ये जेसीप्या घातल्या, आमचं सगळं नुकसान केलं, आमच्या महिलांना नेऊन पोलीसमध्ये घातलं. का तर त्यांच्याकडे पैसा होता. आम्ही गरीब माणसं करून खाणारे, आम्ही कुठला पैसा द्यावा त्यांना? आम्ही आमच्या पोटं भराव का त्यांना? म्हणता मोठ्याचा आला गाडा आणि गरिबाचे झोपडे मोडा.